संतांच्या आशीर्वादाने राज्याचा कारभार सुरू आहे आणि त्यामुळे संतांच्या केसालाही धक्का लागता कामा नये अशा स्पष्ट सूचना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलेल्या आहेत. त्यांच्या या विधानाला विशेष महत्त्व आलेलं आहे, कारण नाशिकच्या सिन्नरमधील रामगिरी महाराजांच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलंय. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे याच रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल झालाय. मुस्लिम समाजाच्या गुरूंबाबत वादग्रस्त विधान केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या पार्श्वभूमीवर स्वतः मुख्यमंत्र्यांनी वादग्रस्त रामगिरी महाराजांच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. तसंच अहमदनगरमधील त्यांच्या सरलाबेट तीर्थस्थानाला भरघोस निधीची घोषणाही केली.
मी त्यांना हात जोडून सांगितलं, बहिणीचे पैसे जमा झाले.
त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
आजही आजही सकाळी
हरिभक्त परायण गंगागिरी महाराज
आपण बघतोय
सरला बेटाचे.
रामगिरी महाराजांवर गुन्हा, मात्र मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला पोहोचले.
प्रसाद अडीच लाखपेक्षा जास्त भाविकांनी लाभ घेतला आणि त्यानंतर अकरा ऑगस्ट.
संतांच्या केसालाही धक्का नको अशा प्रकारचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
मी त्यांना हात जोडून सांगितलं की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले.
संत परंपरा ही मोठी आहे. संतांच्या आशीर्वादाने हे राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या maharashtra मध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत कोणी करता कामा नये. जे काही तुम्हाला लागतील पाच दहा पंधरा कोटी Eknath Shinde ते पैसे देईल, सरकार ते पैसे देईल. कारण काय स्वतःसाठी नाही आहे हे, काय फक्त रामगिरी महाराजांसाठी नाही, येणाऱ्या सगळ्या तमाम भक्त वारकरी संप्रदायाला सोयी सुविधा मिळण्यासाठी आहे. त्यांनी स्वतःसाठी काय मागितलं नाही.
Zee चोवीस तास.